पहिल्यापासून, पहिलीच्या विद्यार्थीपासून, पहिलीच्या वर्गातल्या विद्यार्थीपासून त्याला सक्ती केली जात आहे बोली भाषे म्हणजे हिंदी. खरं तर हे चुकीचे जे सरकारचं धोरण, त्यासाठी आपण जी काही ही परिषद आपण घेतली, त्या परिषदेमध्ये जे आपले वक्ते आहेत ते आपलं या ठिकाणी विचार मांडतील. आज या गरुड वाचनालयात लांब लांबून आलेले सर्व कार्यकर्ते, इथले जे काही आता आपले वक्ते आलेले आहेत त्यांचे विचार आपण ऐकावे. याच्यानंतर मी विनंती करेल की अशफाक कुरेशी यांनी प्रास्ताविक स्वागत
महाराष्ट्र गीत आणि वामन ते नंतर
प्रास्ताविक
प्रास्ताविक वाचन.
ॲडव्होकेट विशाल साळवे सर प्रास्ताविक पर आपले विचार या ठिकाणी मांडतील,
संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन
वाचन करतील.
उभं राहून आपण
सगळ्यांनी
भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन करण्यासाठी
सगळ्यांनी उभं राहायचे. मी म्हणेल माझ्या पाठीमाग सगळ्यांनी म्हणायचे. प्रास्ताविक आहे भारताच्या संविधानाची. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनीतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
जय संविधान.
जय संविधान.